नमस्कार. आज अनंत चतुर्दशी. गेली 9 दिवस आपल्या घरात एक वेगळं वातावरण निर्माण करणाऱ्या आपल्या लाडका बाप्पा आज आपल्यातून जाणार आहे. सावंतवाडी तालुक्यातील निसर्गरम्य अशा मळगाव गावातील रेडकरवाडीत आपण आहोत. प्रहार या दैनिकाचे धडाडीचे पत्रकार आमचे मित्र, ते स्वतः एक उत्कृष्ट ऑलराऊंडर क्रिकेटर आणि सोबतच मूर्तिकार, नक्षीकाम करणारं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. सचिन रेडकर आणि रेडकर कुटुंबियांचा मनोहारी बाप्पा आपण आज पाहतो आहोत. गेली 9 दिवस मनोभावे या ठिकाणी पूजा अर्चा झाली. काल सत्यनारायणाची महापूजा झाली आणि त्यानंतर आज संवेदनशीलता ही भरून आलेली आहे आणि बाप्पाला आज अंतिम निरोप देण्यात येणार आहे. मी थेट जातोय सचिन रेडकर आणि रेडकर कुटुंबियांच्या बाप्पाकडे. अतिशय मनोहारी असं या प्रकारचं चित्र. सगळ्यांना गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. मीच थेट जातोय डेकोरेशनकडे. बरंचसं डेकोरेशन आता काढण्यात आलंय, पण तत्पूर्वी आपण बाप्पा पाहूया. बाप्पाची मूळ रचना जर बघितली तर मनाला आणि आपल्या नयनांना अत्यंत सुखावह अशी ही रचना आहे. बरोबर बाप्पाच्या सोंडेवर जिथं आपले दोन नयन भिळतात त्या ठिकाणी मध्यभागी स्वतः सचिन रेडकर यांनी एक छानसा आपला स्वामी समर्थांचा एक रेखाटन त्या ठिकाणी केलेला आहे. आणि रेडकर कुटुंबीय एकूणच आध्यात्मिकचं अधिष्ठान या रेडकर कुटुंबियांना आहे. स्वामी भक्त आहेत. स्वतः सचिन वारी करतात. शेगाव असेल किंवा पंढरपूर असेल किंवा साईबाबा असेल, विविध तीर्थदर्शन ते आपल्या कुटुंबियांना आणि आपल्या सर्व भावंडांना आणि आपल्या काकी आणि आपल्या आई असतील, सर्व रेडकर कुटुंबियांना करत असतात. मी थेट जातोय रेडकर कुटुंबियांचे एक ज्येष्ठ बंधू त्यांच्याकडे. दादा, तुम्हाला चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
9-10 दिवस आपण घरात बाप्पा पूजला आहे. खूप छान वातावरण असतं. आज बाप्पा जातोय, काय सांगाल?
खूप वाईट गोष्ट आहे वाटतंय. एक वर्षभर आता पुन्हा आम्हाला वाट बघायला लागणार आहे या गोष्टीची. आम्ही आमचं कुटुंब हे दरवर्षी या निमित्ताने एकत्र असतं 11 दिवस आणि नंतर आम्ही सगळे विखुरले जातो. प्रत्येक आपल्या व्यवसायानिमित्त प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी असतो, पण ह्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र असतो, कोणीही कुठेही जात नाही. पुन्हा आता वर्षभर या गोष्टीची वाट बघावी लागणार आहे. धन्यवाद.
गेले आठवडा पूर्वी तुमची तब्येत जरा बरी नव्हती, तरी सुद्धा मोठ्या उत्साहात काल रात्री म्हणजे अगदी पहाटेपर्यंत आज भजन वगैरे जी आहे, म्हणजे बाप्पाची जी सेवा तुम्ही केलेली आहे, काय ऊर्जा प्राप्त झाली?
आम्ही रोज
एक मिनिट हा. आपण दर्शक मित्र हो, आपण जर त्यांच्या डोळ्यांचं जर चित्र बघितलं तर अतिशय ते भावूक झालेले आहेत. नयन त्यांच्या दोघी नयनांमध्ये गंगा यमुना या वाहत आहेत. हीच खरी बाप्पाची महती आहे. आणि तमाम दर्शकांना मी हे सांगू शकतो की आभाळ भरलं होतं, आभाळ भरलं होतं बाप्पा तू येताना, आज रेडकरांचे डोळे भरून आलेत तुला निरोप देताना. आणि खऱ्या अर्थाने ही खरी महती आहे, ही गणरायाची आहे. मी पुन्हा एकदा त्या प्रश्नाकडे येतो आहे. माझा प्रश्न असा होता की आपल्याला बरं नव्हतं, अशाही स्थितीमध्ये तुम्ही गेली 8-9 दिवस सेवा केलेली आहे, काय ऊर्जा तुमच्यात प्राप्त झाली?
मुळात आम्हाला <clears throat> भजनाची वगैरे खूप आवड आहे. आम्ही भजनरूपी सेवा पण करतो. त्यामुळे रोज रात्री आम्ही संध्याकाळी भजनाला सुरुवात होते, आम्ही पहाटेपर्यंत भजनरूपी सेवा करतो. सगळीकडे आम्ही फिरून भजनरूपी सेवा करतो. आमची वाडीतली सर्व मंडळी आहे, आम्हाला खूप सपोर्ट करतात. सगळे आम्ही एकत्र येऊन सगळी भजनरूपी सेवा करतो आणि कुटुंबातील आम्ही सगळे एकत्र येऊन हा जो सण आहे साजरा करतो. खूप भावूकपणे साजरा करतो हा सण.
ते निशब्द झालेले आहेत आणि खऱ्या अर्थाने ही बाप्पाची महती आहे. मी सचिन रेडकर यांच्याकडे जातोय आणि सचिन रेडकर हे स्वतः मूर्ती, ही जी मूर्ती आहे ती त्यांनीच घडवलेली आहे. एक वेगळं अष्टपैलुत्व त्यांच्यात आहे. सचिन, खऱ्या अर्थाने जर बघितलं तर लेखणी तर तुम्ही चालवतातच, पण ब्रश हातात घेऊन ही सगळी कलाकुसर तुम्ही करतात, हे कसं साध्य होतं?
नमस्ते. सुरुवातीला सत्यार्थ न्यूज आणि आपणा दोघांचे खूप खूप आभार. ही कला <clears throat> माझ्याकडे आमच्या काकांकडून आली. आमचे काका तात्या नारायण रेडकर <clears throat> यांची गणपती शाळा होती आणि आमच्या घरीच, म्हणजे आमचं जे जुनं घर होतं तिथे पूर्वी शाळा असायची आणि तिथे आम्ही काका आमचे मूर्त्या घडवायचे.
लहानपणी.
आम्ही लहान होतो त्यावेळी काका आमचे मूर्त्या घडवायचे. तर त्यावेळी <clears throat> लहान असताना मला आवड होती मातीत काहीतरी छोटंसं बनवायचं, मग कृष्ण बनवायचा, हरतालिका बनवायच्या. आणि मला वाटतं हायस्कूलमध्ये असतानाच मी पहिल्यांदा एक गणेश मूर्ती पहिल्यांदा बनवली आणि ते एक जाधव म्हणून होते, त्यांच्या घरी ती विराजमान झाली. म्हणजे तिथून माझ्या कलेची तशी सुरुवात झाली.
तिथून सुरुवात झाली.
त्यानंतर <clears throat> चित्रकलेची मला आवड होती लहानपणापासूनच, पेंटिंगची आवड होती.
अच्छा,
आणि मग काका ज्यावेळी हळूहळू वयाने मोठे होत गेले त्यानंतर मग त्याने ते माझ्याकडे सोपवलं आणि मग <clears throat> डोळे काढणं वगैरे, <clears throat> नक्षीकाम, रेखाटन, लेखणी हे हळूहळू मी करायला लागलो.
नक्षीकाम सगळं.
आणि त्यानंतर मग खरं आज जे मी लेखणी जी घडवतोय त्याला माझे जे गुरु आहेत ते साबाजी पोलाजी, म्हणजे SB Polaji म्हणून जे जगविख्यात जे चित्रकार आहेत, ते माझे या क्षेत्रातील लेखणीचे गुरु आहेत.
पोलाजी मोठे ते GD art चित्रकार आहेत, मूर्तिकार आहेत, शिल्पकार.
आणि ते इथे यायचे, स्वतः आमच्या गणपतीची लेखणी करायचे. आज ते वयापरत्वे आणि आजारामुळे येऊ शकत नाहीत.
बरोबर,
<clears throat> तर त्यानंतर मग कोरोनाच्या कालावधीनंतर ते पुन्हा इकडे यायचे बंद झाले आणि त्यानंतर मी स्वतः मग करायला लागलो.
बंद झाले.
हे जे आपण आता ते स्वामी समर्थांची जी चित्र जे काढलेलं आहे, तर ते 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 सुद्धा त्यांचंच हे आहे की ते दरवर्षी येऊन मग काहीतरी असं एक वेगळं चित्र काढायचे.
ते केलं तुम्हीच केलंय.
कधी विठ्ठल, विष्णू, कृष्ण किंवा मग स्वामी, साईबाबा असे वेगवेगळं, आणि ते मग मी चालू ठेवलेलं आहे.
क्या बात.
आता शाळा चालवणं माझ्या कामाच्या व्यापामुळे होत नाही, पण माझा एक म्हणजे आमचा जो गणपती आहे तो आणि आमच्या एक शेजारी आहेत मळेकर म्हणून, त्यांनी सांगितलं जोपर्यंत तुझा गणपती करणार तोपर्यंत माझा एक सोबत करा.
व्यापामुळे. स्वतःचा छंद. त्यांचाही पण.
त्यामुळे मी दोन गणपती आता दरवर्षी करतो.
सचिन रेडकरांनी आपल्या काकांकडून ही कला विकसित स्वतःमध्ये केलेली आहे आणि ते नैपुण्य ते आजही जोपासत आहेत. मी महिला मंडळकडे जातोय. सगळ्या जावा एकत्र येतात, पुतणे एकत्र येतात, सगळे महिला मंडळ या ठिकाणी मस्तपैकी पूजा अर्चा करतात. फुगडी घालतात का?
हो, घालतो.
8-9 दिवस कसे जातात?
मी त्यांची बहीण आहे.
हा ताई.
फुगडी ती घालते, फुगडी मेंबर वहिनीच आहेत.
क्या बात आहे.
फुगडी रात्री फुगडी घातली.
हा, आता तुम्ही ताई आहात, माहेरवाशीन जे आहे, स्वतःचा गणपती असतो पण भावाचा किंवा बाबाचा गणपती त्या गणपतीला शेवटी का असेना पण त्या गणपतीला हजेरी लावण्याचं काम ताई असते आणि जोपर्यंत माहेरवाशीन येत नाही तोपर्यंत गणपतीला पूर्णत्व येत नाही असं म्हटलं तरी वावगं ठरत नाही. ताई, तुमचा गणपती पूर्ण झाल्यानंतर तुम्ही इकडे येतात, घरी आल्यानंतर सगळ्या तुमच्या वहिनी भेटतात, काकी भेटतात, आई भेटते, बाबा भेटतात, सगळी भावंड भेटतात, कसं वातावरण असतं?
खूप मजेत जात. आमचा गणपती शेळपीला आहे, पाटपोळा शेळपी गावाला 5 दिवस गणपती असतो. तिथून मग 6व्या दिवशी मी इकडे येते, मग 11 दिवस पर्यंत थांबते.
11 दिवस तुम्ही वहिनींची चांगली हे खेचता.
हा, वहिनींची खेचते, भावांना थोडे थोडे फटके देते, मजा करते, जीवाची मजा करते.
खऱ्या अर्थाने घराला घरपण देणारी माणसं या परिवारामध्ये आहेत आणि आध्यात्मिकतेचा लवलेश या परिवारामध्ये खूप आहे. स्वतः सचिन, मी मगाशी सांगितलं की काकीला घेऊन असतील, आपल्या आईला घेऊन असतील किंवा बाबांना, ते नित्यनियमाने देवदर्शन तीर्थस्थळी जात असतात. आणि मी थेट जातोय रेडकर वहिनींकडे. वहिनी, गेली कित्येक दिवस तुम्ही आता सेवा केलेली आहे, आज बाप्पा जातोय, काय मनाची अवस्था आहे?
खरोखरच खूप असं मन गहिवरून आलंय, कारण आम्ही वाट बघत असतो. कारण मला आधी एकतर महत्त्वाचं म्हणजे आम्ही एरवी दोघंच जण असतो, मुलगा कधीतरी असतो, पण ह्या निमित्ताने सगळी येतात. कधी गोव्याची वहिनी येते, रत्नागिरीहून येतात मध्ये मध्ये, पण 11 दिवस आम्ही एकत्र असतो. हे क्षण भेटत नाही ना परत, कारण एकत्र असणं खूप महत्त्वाचं आहे.
खूप महत्वाचं त्यांनी वाक्य वापरलं की एकतेची ताकद, एकात्मता जी आहे, इंटिग्रिटी जी आहे, एकत्र असणं खूप महत्वाचं आहे. अलीकडच्या काळामध्ये हम दो हमारे दो, माँ बाप को फेक दो ही विकृती कुठेतरी वाढताना दिसते, वृद्धाश्रमांची संख्या वाढताना दिसते. अशा परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येत रेडकर कुटुंब एकत्र येऊन गुण्यागोविंदाने, एकोप्याने हा सण साजरा करतात. दादा, कालच्या ह्या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये कुठेतरी गणपती बाप्पाचं खूप मोठं योगदान आहे असं वाटत नाही?
हो, वाटतं एकत्र. मी ह्या घराचा जावई आहे, पण असं
मग तुम्हाला तुमच्या मेवण्यांवर अभिमान वाटतो ना?
अभिमान वाटतो, अभिमान आहेच. आणि ते मेवणे म्हणण्यापेक्षा भाऊ म्हणण्यापेक्षा भावाभावात पण वाद होतात, पण मित्र हे जवळचे असतात.
भाऊ. मित्र, क्या बात है.
हे असं. आणि हे मला म्हणजे स्वतःचं घरच असं वाटतं. आणि आई एवढी आहे की मुलगाच म्हणतात मला.
क्या बात.
होय होय, असं आहे.
खऱ्या अर्थाने जे दर्शक हे बघतायत की आदर्श काय असतो कुटुंबाचा, तो रेडकर कुटुंबियांनी घालून दिलेला आहे. जावयाला आपल्या घरी आल्याचा भास होतो आणि ते या घराचे लाडके जावई आहेत असं ते म्हणतायत. आणि ताई सुद्धा तेच म्हणते की सगळ्या भावंडांना, सगळ्या वहिनींना भेटून बरं वाटतं. मी पुन्हा सचिनकडे येतोय. सचिनजी, आजकालच्या मी पुन्हा येतो, विभक्त कुटुंब खूप झालेली आहेत. छोट्या छोट्या प्रॉपर्टीवरून भावाभावांमध्ये कुठेतरी केसेस होतात, कुठेतरी कोर्टाची, पोलीस स्टेशनची पायरी ते चढतात. अशा वेळेस बाप्पा हा एकत्र कुटुंबाला धरून ठेवतो, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. आपली कोकणची संस्कृती खरंच एक खूप महान संस्कृती आहे. इथले सण, इथल्या ज्या परंपरा आहेत, त्या प्राचीन परंपरा ज्यांनी घडवल्या त्या खरोखरच त्या जे आमचे पूर्वज आहेत त्यांना खरोखरच मानलं पाहिजे की गणेशोत्सवासारख्या सणांमुळे ही जी विखुरलेली कुटुंब आहेत, जी आज कामा व्यवसायानिमित्त, कामाधंद्यानिमित्त जी बाहेर असतात, जास्त करून आमच्याकडचे लोक हे मुंबईला असतात चाकरमानी असल्यामुळे. तर आता माझा भाऊ, त्याचं म्हणजे त्याचा जो परिवार आहे तो सगळे रत्नागिरीला असतात. आई आमची इकडे असते, कधी तिकडे असते. आता बाकीचे आमचे चुलत भाऊ वगैरे आहेत ते गोव्याला असतात. माझा मुलगा पुण्याला असतो. मग हे सगळी लोक गणेशोत्सवाच्या निमित्ताने एकत्र येतात आणि आम्ही खरोखरच <clears throat> जसा माझा भाऊ म्हणाला किंवा माझी मिसेस म्हणाली की आम्ही या या सणाची <clears throat> वर्षभर वाट बघत असतो. म्हणजे सगळेजण एकत्र येताना एक 11 दिवस जे माहोल असतो, म्हणजे दिवस रात्र आम्ही सगळे एकत्र असतो. मौज मस्ती चालू असते, धमाल चालू असते, <clears throat> गाणी भजन सगळं चालू असतं, फुगड्या बिगड्या सगळं चालू असतं आणि एक आनंदोत्सव ठरतो खरा.
फुगड्या बिगड्या सगळं. या परिवारातला एक महत्वाचा पिलर म्हणजे आत्ताच्या पिढी, आणि आत्ताची पिढी ही कुठेतरी AI संस्कृती जोपासते आहे. स्वतः इंजिनियर आहे, पुण्याला असतो आणि सचिनचे चिरंजीव ते आहेत. दादा, तू आता पुण्याहून 10-11 दिवस इकडेच असतो. अलीकडच्या काळामध्ये विज्ञानाचं महत्व वाढतं आहे, कुठेतरी देव देवपण याला कुठेतरी शंका विज्ञानाच्या अनुषंगाने काम करणारे घेतात. तू आज एक कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतोय किंवा तू स्वतः इंजिनियर आहे, अशा वेळेस बाप्पाचं महत्व काय विशद करणार?
दरवर्षी मी पुण्याला असतो, त्याच्या आधी म्हैसूरला होतो, भुवनेश्वरला होतो, पण काही असलं तरी गणपतीचे 11 दिवस आम्ही इथेच असतो. नाही तर मला 11 दिवस कुठे 2 दिवस सुद्धा नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय राहत नाही, पण ह्या 11 दिवसात आम्ही खात नाही.
आता पुन्हा आता मी पुन्हा त्याच्याचकडे येणार होतो.
पुऱ्या वर्षभरात.
अलीकडची फास्ट फूडची संस्कृती आहे, जंक फूड खूप खातात, चायनीज वगैरे खूप खातात, पण 11 दिवस तू ह्या पोटाला कसं सांभाळतो?
कसं असतंय, रोज व्हेज जेवण तेवढं आवडत नाही, पण 11 दिवस कसं असतंय हे वेगवेगळे प्रकार होतच ना, त्यामुळे ते 11 दिवस आम्ही व्यवस्थित व्हेज खातो, इथेच घरी खातो, भजनाला गेलो तर भजनाला कोणाकडे खातो, आवडी नाही, त्यामुळे ते ऍडजस्ट होऊन जातं.
मोदक हे 11 दिवस पोटाला खूप म्हणजे मनाला पण ताबा आणि पोटाला पण. मी दुसरा एक चिरंजीव इथे आहे, त्याला विचारतो, बाळा तू जंक फूड आवडतं तुला?
जास्त नाही पण आवडतं.
आवडतं. जंक फूड सगळ्यांनाच आवडतं, कारण ते चायनीजचा वास घमघमीत असतो ना. आपण पण 11 दिवस मम्मी किंवा काकी यांच्या हातचं वेगवेगळे पदार्थ, नैवेद्य कसं वाटतं?
हो, चांगलं वाटतं. ते सगळे मस्त जेवण बनवतात, त्यामुळे त्याचा आस्वाद घ्यायला आम्हाला
पण एरवी तू ते केलं की तरी तू मित्रांसोबत बाहेर जातोस ना?
हो, पण आता गणपती असल्यामुळे.
मग 11 दिवस हेच मला म्हणायचंय की बाप्पा आला की मनावर ताबा येतो, म्हणजे बुद्धीची देवता आहे बाप्पा, कलेची देवता आहे. ही आस्था कुठेही पाहायला मिळत नाही जी कोकणात आहे. मी ज्येष्ठ आईकडे जातोय. आई, सगळी मुलं येतात, मुलगी येते, जावई लाडका येतो, कसं वाटतं?
छान वाटतं.
एरवी तुम्ही एकटेच असतात, घर खायला उठतं एवढं मोठं, मग सून आणि मुलगाच असतो, कधीतरी नातू येतो, पण आता सगळी येतात, कसं असतं वातावरण?
छान वाटतं, बरं वाटतं.
बरं वाटतं. तुम्ही फुगडी वगैरे
नाही आता घालायला.
अगोदर घालायचे.
अगोदर घालायचे.
77 आहे आता.
हो, हा 75 क्रॉस म्हणजे 77 नाबाद आहेत. मी दुसरा एक दादा इथे आहे. दादा, 10 दिवस 11 दिवस मस्तपैकी इथे मनावर ताबा, पोटावर ताबा, आणि तो पण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी
गोव्याला.
गोव्यात असतो आणि गोवाचं कल्चर त्यातल्या त्यात थोडं मिळतं जुळतं जरी असलं पण तरी तिकडे फूड्स जे आहेत त्याच्यात गोवन फूड आणि कोकणी फूड, अर्थात आमच्याकडे मालवणी पदार्थ असतो, तिकडे जरा कोकणी म्हणजे गोवन पदार्थ असतो. 10 दिवस फक्त घरातलं खायचं, कसं वाटतं रे?
मी असं युज टू आहे लाईक घरातलं खायचं, म्हणून मी डाएट बी फॉलो करतो ना, सो आहे
क्या बात आहे. आत्ता बाप्पाचं महत्व कसं आहे 10 दिवसात, काय वाटतं बाप्पा?
हो, लाईक सगळेजण बरोबर असतात एकत्र आणि सगळेजण डिफरंट डिफरंट आयटम करतात जेवायला पण, सो ते मस्त असतं.
ठीक, व्हेरी गुड. वेगवेगळे पदार्थ असतात. मी शेवटच्या टप्प्यात आता आलो आहे. पुन्हा एकदा मी या घरातल्या मेंबर आहेत वहिनी, रेडकर वहिनी जरा पुढे या. कसं वाटतं? सगळ्यांनी सांगितलं बरं वाटतं, तुम्ही का बरं रडत आहे?
इमोशनल मेनू सगळं ते बनवतं.
महत्वाचं म्हणजे सर जंक जंक फूड वगैरे म्हणते ना, पण आमच्या घरात ही वहिनी आहे.
हा हा हा
आज काय शेवपुरी करूया, उद्या काय सुलतानचं करूया.
अरे वा वा, सुगरण आहेत थोडक्यात, सुगरण.
हा, म्हणजे आम्हाला बाहेरची आयटम सुगरण.
या रेडकरांची सुगरण असलेली सुनबाई.
हा, ड्रायफ्रूट लाडू म्हणा काय सगळं बनवतात.
आता त्यांना बोलू दे. आमच्या वहिनी सचिन सारख्याच आहेत.
बरं वाटतं.
रडता कशाला?
इमोशनल.
हा?
असंच.
आज बाप्पा जाणार म्हणून कसं बाप्पा जाणार आहे?
हो. हो.
येणार आहे पुढच्या वर्षी. किती वाट बघता बाप्पाची?
वर्षभर.
बरं वहिनी, पुन्हा एकदा पुढे या. तुमच्या महत्वाचा जो मेनू आहे या सगळ्यांमध्ये तो कुठला पदार्थ आहे?
सगळेच पदार्थ करतो आम्ही.
बाप्पाची जी भक्ती मोदक आहे, म्हणजे बाप्पाचा आवडता मोदक त्यांचाही आवडता आहे.
हा, मोदक. हा.
आणि खऱ्या अर्थाने त्यांचे डोळे बरेच काही सांगता आहेत. वहिनी, तुम्ही काय म्हणणार? बाप्पा आज जात आहेत 10 दिवस, तुमचा पण आवाज खोल गेलेला दिसतोय. सगळंच रेडकर कुटुंब रडायला लागलेलं आहे. म्हणजे रेडकर नाही, ते रडकर झालेले आहेत खऱ्या अर्थाने. आणि ही सगळी बाप्पाची किमया आहे. काय सांगणार?
आम्ही रत्नागिरीला राहतो. या निमित्ताने सगळे एकत्र येतो, त्यामुळे खूप छान वाटतं. सगळे एकत्र कुटुंब एकत्र येऊन सगळे सण साजरे करतो. पण आम्ही एरवी तिघच असतो आणि ह्या निमित्ताने सगळे येतो, वाट बघतो वर्षभर ह्या सणाची.
खरं खरं अतिशय भावूक हा क्षण आहे आणि बाप्पाची ही किमया शब्दात किंवा लेखणीत आपण व्यक्त करू शकत नाही. म्हणजे कितीही समुद्राची जरी शाई केली आणि पेन केला तरी सुद्धा हा बाप्पा आपण पूर्ण करू शकत नाही. अशा पद्धतीचा मी शेवटचा प्रश्न सचिन रेडकर, जे या कुटुंबियाचे एक महत्वाचे पिलर आहेत, सगळे भावंडांना इकडे सांभाळतात. सचिनजी, अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी संवेदनशीलता हरपलेली आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की माणसातलं माणूस पण हरपलंय, पण माणसात देवत्व आणणारा बाप्पा, काय सांगाल?
<clears throat> निश्चितच. जरी <clears throat> आपण गणेशाची आपण 11 दिवस पूजा करतो, मूर्तीपूजा जरी असली तरी आम्ही त्याला मूर्ती मानत नाही. म्हणजे आपल्यातलाच एक घटक असं वाटतं. 11 दिवस निरोप देताना खूप वाईट वाटतं. <clears throat> मी त्याला एकच सांगत असतो कायम की सगळ्यांना <clears throat> सुखी राख, सगळे एकत्र होते आहे तसं कुटुंब कायम राहते. <clears throat> जरी आपण मूर्तीपूजा करत असलो तरी ते एक निमित्त असतं. तुम्ही जे म्हटलं की माणसातलं देवत्व, तेच खरं आहे. आम्ही <clears throat> आतापर्यंत तेच मानत आलो. आम्ही कायमच माणसातच देव बघितला. देवळात जाण्यापेक्षा जरी मी वारकरी असलो, जातो मी दर एकादशीला जातो, <clears throat> आषाढीला जातो, पण नित्यपूजा करतो. पण माझं एक हे आहे की माणसात देव आहे.
नक्कीच.
आणि त्याची सेवा करणं, त्याला बरं वाटावं, हेच आम्ही काय <clears throat> बघत असतो.
नक्कीच. त्यांचा सुद्धा घसा आता कोरड पडलेली आहे, डोळे पाणावलेले आहेत. खऱ्या अर्थाने 10 दिवस आपला पाहुणा म्हणून आलेला बाप्पा कधी आपल्या अंतर्मनात घर करतो आणि तो आपलं देवत्व आपल्यामध्ये टाकून जरी तो विसर्जित झाला, पण आपल्या रक्तातल्या थेंबा थेंबात आध्यात्मिकतेचा अंश सोडून जातो. अशा या बाप्पाला आज भावपूर्ण निरोप देण्याची वेळ आलेली आहे. आपण होतो रेडकरवाडी मळगावमध्ये आणि रेडकर कुटुंबियांचा आध्यात्मिक अधिष्ठान लाभलेला आणि कुटुंब वत्सल असा हा बाप्पा आपण पाहिला. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी. शेवटचा एक जयघोष करूया, सगळ्यांनी हात जोडा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी पुन्हा एकदा आपण येऊ आणि एका वेगळ्या एनर्जीने येऊ, सकारात्मक ऊर्जा घेऊन येऊ. तोपर्यंत पाहत राहा सत्यार्थ न्यूज.